लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे देवणी येथून. लातूरच्या देवणी तालुक्यातील रामचंद्र पाटील इंग्लिश स्कूल, वलांडी येथे शैक्षणिक वर्ष 2024-25चे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आणि आनंदमय वातावरणात पार पडले. या कार्यक्रमास पालक, विद्यार्थी, शिक्षक आणि मान्यवरांची मोठी उपस्थिती होती. वासुदेवाच्या माध्यमातून स्वच्छता, आरोग्य आणि आर्थिक साक्षरतेचा संदेश चिमुकल्यांनी आपल्या नृत्यातून दिला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनाने झाली. प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार धर्माजी सोनकवडे, व्यंकटराव पाटील, केंद्रप्रमुख विकी एलमटे, गंगाधर कारले, माधवराव कौठाळे, केरबा हुलसुरे, अमोल बिरादार यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांची मने जिंकली. देशभक्तीपर गीते, नृत्य, कव्वाली, वासुदेव नाट्यछटा, शैक्षणिक प्रात्यक्षिके यामुळे संपूर्ण वातावरण रंगतदार झाले. विशेष आकर्षण ठरले ते अल्फाज बौडीवाले यांनी सादर केलेले सामाजिक जनजागृती करणारे वासुदेव गीत आणि तसेच व्यसनमुक्तीवर संदेश देणारे नाट्य. शाळेच्या प्रगतीचा आढावा घेत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रात राबवले जाणारे उपक्रम चित्रफितीच्या माध्यमातून मोठ्या पडद्यावर दाखवण्यात आले. स्नेहसंमेलनाचे आयोजन शाळेच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अत्यंत नेटकेपणाने केले होते. संपूर्ण कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी उद्धव पाटील, महेश हरसानाळे, सूर्यकांत जाधव, बंडू म्हेत्रे, मसरत नरोने, सानिया मिर्झा, दीपाली महाजन, कुलसुम पठाण, नामदेव भोसले, नागेश बनसोडे, युसुफ नरोने यांनी परिश्रम घेतले. भव्य अशा आशयपूर्ण कार्यक्रमातून जनजागृती केल्याबद्दल पालकांनी समाधान व्यक्त केले. रिपब्लिकन वार्तासाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी सगीर मोमीन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.